नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, हरतालिका सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. हरतालिका हे व्रत हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे व्रत मानले जाते. वर्षभरात येणाऱ्या व्रतापैकी हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ मानले जाते. विवाहित महिला पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अविवाहित मुली योग्य वर मिळण्यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची मनोभावे पूजा केली जाते आणि भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीया तिथीला हे व्रत केले जाते. हे व्रत पार्वतीच्या भगवान शिवावरील भक्तीचे स्मरण करून देणारे आहे आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा या दिवशी मनोभावे केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. हरतालिका हे व्रत पार्वतीच्या कठोर तपश्चर्येचे फळ आहे. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचे आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आणि म्हणून आपण या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय पाहणार आहोत. udya mangalvar hartalika उपवासासोबतच पती पत्नीमध्ये प्रेम वाढण्यासाठी, पतीला दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी, त्याचबरोबर पतीची प्रगती होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. तर मंडळी, हरतालिकेच्या दिवशी पतीवरून ओवाळून टाका ही एक वस्तू, पतीला दीर्घायुष्य लाभेल, पतीच्या जीवनातील सर्व संकटे अडथळे नष्ट होतील, सर्व इच्छा त्यांच्या पूर्ण होतील. त्याचबरोबर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्या पतीवरून ओवाळून टाकायचं आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, त्याचबद्दलची याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा, कारण सर्वांनाच या उपायाचा लाभ मिळेल. तर मंडळी, उद्या हरतालिकेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा अत्यंत प्रभावी आणि शंभर टक्के सात्विक उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केलात तर नक्कीच तुमच्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होईल. हरतालिका हे व्रत देखील हरतालिका हे व्रत देखील पतीच्या आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी केले जाते. व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगितलेला आहे तो उपाय वर्षातून एकदाच करायचा असतो, तो म्हणजे हरतालिकेच्या दिवशी. आणि या शुभमुहूर्तावर आपण आपल्या पतीवरून ही एक वस्तू उतरवून टाका, त्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. तर मंडळी, प्रत्येक पत्नीने आपल्या पतीवरून ही वस्तू या दिवशी आवर्जून ओवाळून टाकलीच पाहिजे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हरतालिकेची पूजा सकाळी केली असेल सकाळी केली असेल तर तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय सायंकाळीच करायचा आहे.
हरतालिका हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्याला अखंड सौभाग्य, निरोगी आयुष्य आपल्या पतीला लाभावं यासाठी व जन्मोजन्मी आपल्याला हाच पती मिळावा यासाठी आपण हे व्रत करत असतो. या शुभ दिवशी पतीला आपल्याला ओवाळायचं आहे. तर मंडळी, आपले पती म्हणजे आपल्यासाठी सर्वस्व असतात. आपल्यासाठी ते दिवस रात्र मेहनत करतात, सर्व कुटुंबाची काळजी घेतात, संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण करतात आणि म्हणून त्यांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी हा उपाय आपण या दिवशी नक्कीच केला पाहिजे. या दिवशी पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायचं आहे. तसेच पतीच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे असतील, पतीच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसतील आणि तुमच्या पतीला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल आणि सतत पैशाच्या आर्थिक अडचणी जाणवत असतील, पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, क्लेश होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर भांडणामध्ये होत असेल, म्हणजे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सतत अडथळे व अडचणी येत असतील, दोघांमधील प्रेम कमी झालेलं आहे किंवा दोघात प्रेम आहे पण अजून वाढण्यासाठी हा उपाय हरतालिकेच्या दिवशी प्रत्येक पत्नीने आवर्जून केला पाहिजे. उद्या हरतालिका हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. तर त्या ताटामध्ये तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दोन कापसाच्या वाती लावायच्या आहेत आणि तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये चुकूनही आपणास तूप टाकायचं नाही. दिवा विश्वाच्या शक्तीला आकर्षित करतो आणि ज्या व्यक्तीभोवती आपण तो दिवा फिरवतो त्यांच्या भोवती एक गतिमान संरक्षण कवच तयार होतं आणि म्हणून एक ताट घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ताटामध्ये हळदी कुंकू घ्यायचं आहे. कुंकाचा गंध तयार करून घ्यायचा आहे. थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक सुपारी घ्यायचा आहे. सोन्याची एक वस्तू आणि पाच रुपयाचा कॉईन घ्यायचा आहे आणि दोन हिरवी वेलचीसुद्धा घ्यायचा आहे. हे सर्व तुम्हाला एका ताटामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर एक पाट मांडायचा आहे. जिथे आपण हरतालिकेची पूजा केलेली आहे तिथेच आपणास हा पाट टाकायचा आहे किंवा देवघराच्या समोर हा पाट तुम्ही टाकू शकता. त्यावर तुमच्या पतीला बसवायचा आहे. त्यानंतर औक्षण करण्यासाठी जे ताट आपण तयार केलेलं आहे ते ताट हातामध्ये घ्यायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला पतीच्या कपाळावर कुंकाचा गंध लावायचा आहे. त्यानंतर त्यावर अखंड अक्षत लावायचं आहे, कारण कुंकावर अक्षत लावल्यामुळे सुख समृद्धीची प्राप्ती होते. त्यानंतर तुम्हाला पतीवरून सुपारी, अंगठी आणि पाच रुपयाचा कॉईन घेऊन औक्षण करायचं आहे. पुन्हा आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचं आहे. औक्षण तुम्हाला दोन वेळा करायचं आहे, एकदा उलट बाजूने आणि दुसऱ्या वेळा सुलट बाजूने. पुन्हा आपल्याला उजव्या हातामध्ये थोडेसे तांदूळ आणि तांदळावर दोन हिरव्या वेलची घ्यायचे आहेत.
आणि पुन्हा या दोन वस्तू आपल्या पतीवरून आपल्याला तीन वेळा उतरावायचा आहे. त्यानंतर शेवटी तुम्हाला या दिव्याने आपल्या पतीला ओवाळायचं आहे, औक्षण करायचं आहे. ताटामध्ये दोन वेलची ठेवलेल्या आहे, तुम्ही त्या घ्यायच्या आहेत. हिरव्या दोन वेलची उचलून आपणास आपल्या पदरात बांधायचं आहे. जर तुम्ही ड्रेस घालत असाल तर आपल्या ओढणीमध्ये त्या दोन वेलची आपणास बांधायचं आहे आणि तसंच तुम्हाला झोपायचं आहे. सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे करून त्या दोन वेलची काढून आपणास कुठल्याही गोड पदार्थात घालायचा आहे आणि तो गोड पदार्थ पती पत्नीने मिळून खायचा आहे. इतर कोणत्याही व्यक्तीला हा पदार्थ देऊ नका. तर मंडळी, तुम्ही या दोन वेलची चहामध्ये सुद्धा टाकू शकता आणि दोघांनी मिळूनच हा चहा प्यायचा आहे. तर मंडळी, तुम्ही सकाळी कुठलाही पदार्थ बनवू शकत नसाल, चहा बनवू शकत नसाल तर तुम्ही दोन्ही वेलची दोघांनी एक एक मिळून खायचा आहे. हिरवी वेलची धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानली जाते. हिरव्या वेलचीवर बुध ग्रहाचा प्रभाव असतो. बुध ग्रह हे गणपती भगवान आहेत. पूजेच्या वेळी किंवा शुभप्रसंगी असे काही उपाय केले तर आपणास नशिबाची साथसुद्धा मिळते. जेव्हा आपण पतीवरून ही वेलची ओवाळून टाकतो तेव्हा त्या व्यक्तीचे आचार, विचार, शरीर आणि मन शुद्ध होते. हिरव्या वेलचीच्या उपायाने नशिबात बदल घडवून आणता येतो, कामामध्ये यश मिळतं. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिकेच्या दिवशी हा उपाय आपल्या पतीसाठी आवर्जून करावा. यामुळे पतीच्या सर्व मनोकामना आणि इच्छा पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय हरतालिकेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. प्रत्येक पत्नीने हा उपाय नक्की करा. जरी तुम्ही हरतालिकेची पूजा सकाळी केली असेल तर तुम्हाला हा उपाय सायंकाळीच करायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या पदरामध्ये किंवा ओढणीमध्ये ह्या वेलची बांधत असाल तेव्हा तुम्हाला वॉशरूममध्ये जाता येणार नाही, याचा प्रभाव यामुळे राहत नाही. घरात सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू शकणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म सुरू असेल तरीसुद्धा हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर तुमचे पती परगावी राहत असतील तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.